नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस या संदर्भात एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो पहा, पोलीस भरती एकूण जागा असणार आहेत सतरा हजार चारशे एकाहत्तर. पोलीस भरतीसाठी एकूण जागा असणार आहेत सतरा हजार चारशे एकाहत्तर. त्यानंतर पहा, जिल्हा पोलीस यासाठी जागा असणार आहेत नऊ हजार सहाशे छत्तीस. जिल्हा पोलीस यासाठी जागा असणार आहेत नऊ हजार सहाशे छत्तीस. त्यानंतर पहा, एस आर पी एफ गट यासाठी जागा असणार आहेत चार हजार तीनशे एकोणपन्नास. एस आर पी एफ गट यासाठी जागा असणार आहेत चार हजार तीनशे एकोणपन्नास. त्यानंतर पहा, वाहन चालक यासाठी जागा असणार आहेत सोळाशे शहाऐंशी. वाहन चालक यासाठी जागा असणार आहेत सोळाशे शहाऐंशी. त्यानंतर पहा, कारागृह विभाग. कारागृह विभाग यासाठी जागा असणार आहेत अठराशे. कारागृह विभाग यासाठी जागा असणार आहेत अठराशे. त्यानंतर खाली बघा काय सांगितलेलं आहे, अर्ज प्रक्रिया सुरू पाच मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस असणार आहे. याच्यासाठी जी काही अर्ज प्रक्रिया आहे विद्यार्थी मित्रांनो, ती पाच मार्च पासून सुरू होणार आहे आणि याची शेवटची तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीस ही असणार आहे. तरीही एकतीस मार्चची कोणीही न वाट बघता लवकरात लवकर आपला फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, पोलीस भरती एका उमेदवाराला वेगवेगळ्या पदासाठी पाच अर्ज सादर करण्यात येणार आहेत. पोलीस भरती एका उमेदवाराला वेगवेगळ्या पदासाठी पाच अर्ज सादर करण्यात येणार आहेत. त्यानंतर पहा, पोलीस शिपाई यासाठी एक अर्ज सादर करण्यात येणार आहे. पोलीस शिपाई चालक यासाठी एक अर्ज सादर करण्यात येणार आहे. ब्रँड्समॅन यासाठी एक अर्ज सादर करण्यात येणार आहे. राज्य राखीव पोलीस शिपाई एस आर पी एफ यासाठी एक एक अर्ज सादर करण्यात येणार आहे. कारागृह शिपाई यासाठी एक अर्ज सादर करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असे मिळून पाच अर्ज एकूण इथे सादर करण्यात येणार आहेत. त्यानंतर पहा, नंतर काय सांगितलेलं आहे, प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज या ठिकाणी करता येणार आहे. प्रत्येक पदासाठी या ठिकाणी आपल्याला स्वतंत्र अर्ज करता येणार आहे. त्यानंतर पहा, प्रत्येक पदासाठी स्वतंत्र शुल्क या ठिकाणी करावी लागणार आहे. प्रत्येक पदासाठी आपल्याला ही स्वतंत्र शुल्क भरावी लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अर्ज करण्यासाठी एक लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकतात. याची लिंक जी आहे ती आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन व्हिडिओ आपण रोज घेऊन येत असतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.